नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नागरे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत jarange patil यांनी मराठाच्या आरक्षणासाठी जे उपोषण चालू केलेले होते त्यांच्या या केलेल्या उपोषणाला आता शासनाने मान्यता दिलेली आहे. तर याच्यामध्ये कोणकोणत्या मागण्यासाठी उपोषण करण्यात आलेले होते याबाबत शासनाने येथे GR निर्गमित केलेला आहे. तो दिलेला GR त्याची प्रस्तावना पाहूया आणि त्याच्यामध्ये कोणते निर्णय असे घेण्यात आलेले आहेत ते देखील आपण सविस्तर पाहून घेणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. यासारख्याच अपडेट्स माहिती आपल्याला वेळोवेळी या चॅनलवरती भेटत राहतील मित्रांनो. चला तर मित्रांनो पाहूया शासनाकडून असा कोणता ताबडतोब निर्णय याच्यामध्ये या GRमध्ये सांगितले गेले आहेत आणि कोणते निर्णय त्याच्यामध्ये घेतले गेलेले आहेत. तर या GRमध्ये मराठा समाजाच्या मागण्यांच्या अनुषंगाने करावयाच्या कार्यवाहीबाबत हा GR निर्गमित केलेला आहे. यातील प्रस्तावना आपण थोडक्यात समजून घेऊया. या प्रस्तावनेमध्ये पहा काय सांगितले गेले आहे. मराठा समाजाच्या सामाजिक, शैक्षणिक व आर्थिक स्थितीबाबत तसेच इतर संलग्न बाबींवरील शिफारशींवर करावयाच्या कार्यवाहीबाबत माननीय मंत्री जलसंपदा हे गोदावरी व कृष्णा खोरे विकास महामंडळाचे जलसंपदा मंत्री आहेत, यांच्या अध्यक्षतेखाली क्रमांक 1 येथील 22/8/2025 रोजीच्या शासन निर्णयान्वये मंत्रिमंडळ उपसमिती गठीत करण्यात आली आहे. तर या गठीतेमध्ये मराठा समाजाच्या शासनास प्राप्त झालेल्या मागण्या विचारात घेऊन सदर मागण्यांवर चर्चा करून निर्णय घेण्यासाठी माननीय मंत्री जलसंपदा यांच्या अध्यक्षतेखाली 2/9/2025 रोजी बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीमध्ये दिलेल्या निर्देशनाच्या अनुषंगाने शासन खालीलप्रमाणे निर्णय घेतलेले आहेत. तर याच्यामध्ये 5 असे महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत मराठा आरक्षणाबाबत. ते शासनाने कोणते निर्णय घेतलेले आहेत ते देखील आपण थोडक्यात समजून घेऊया. तर यातील शासन निर्णय पहा. मराठा समाजाच्या मागण्यावर माननीय मंत्रिमंडळ उपसमितीने दिलेल्या निर्देशानुसार शासन खालीलप्रमाणे निर्णय घेतलेले आहेत. यातील पहिला निर्णय आहे मराठा आरक्षण आंदोलनामध्ये मृत्युमुखी जे काही पडलेले व्यक्ती आहेत अशा व्यक्तींच्या वारसांना आर्थिक मदत व नोकरी देण्याबाबतची प्रलंबित राहिलेली कार्यवाही जी काही आहे ते तातडीने पूर्ण करण्यात यावी असे पहिले येथे निर्णय सांगितले आहे. त्यानंतर यातील दुसरे निर्णय पहा. गृह विभाग शासन निर्णय 20/9/2022 प्रमाणे जे गृह विभाग शासन निर्णय 2022मध्ये जे होते त्याप्रमाणेच मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याबाबतची उर्वरित प्रक्रिया जी काही आहे ते सप्टेंबर 2025 अखेरपर्यंत पूर्ण करण्यात यावी. म्हणजे हा सप्टेंबर महिना पूर्ण संपेपर्यंत जे काही त्यांच्यावर गुन्हे लादले गेले आहेत ते मागे घेण्यात यावे असे देखील दुसरा निर्णय याच्यात घेतलेला आहे. त्यानंतर तिसरा निर्णय पहा. आतापर्यंत शोधलेल्या 58 लाख नोंदी तसेच अभिलेख सर्व ग्रामपंचायतीच्या नोटीस बोर्डवर प्रसिद्ध करण्यात याव्यात. सदरची कार्यवाही सर्व जिल्हा अधिकारी यांनी त्यांच्या जिल्ह्यात पूर्ण करून घ्यावी हे देखील स्पष्ट केलं आहे. त्यानंतर 4 नंबरचा निर्णय पहा. जात प्रमाणपत्र देण्याचे व त्याच्या पडताळणीचे विनियमन अधिनियम 2000 व त्या अंतर्गत असलेल्या नियमानुसार जात प्रमाणपत्र पडताळणीची कार्यवाही अर्ज दाखल झाल्यापासून 90 दिवसात पूर्ण करून घ्यावी हे देखील निर्णय चौथ्यामध्ये सांगितलेला आहे. त्यानंतर पाचवं पहा. माननीय न्यायमूर्ती श्री संदीप शिंदे यांच्या समितीस 31/12/2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली असून सदर समितीने अभिलेख नोंदी शोधण्याची कार्यवाही सुरूच ठेवावी असे पाचवा येथे निर्णय सांगितलेले आहेत. तर मित्रांनो, वरीलप्रमाणे संबंधित प्रशासकीय विभागांनी कार्यवाही पूर्ण करून त्याबाबतचा अहवाल व विभागात सादर करावा महाराष्ट्राचे राज्यपाल यांचे आदेशानुसार व नावाने असे या GRमध्ये महत्त्वाचे असे निर्णय घेण्यात आलेले आहेत महाराष्ट्र आरक्षणाबाबत. तर सर्व मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तसेच चॅनलवरती आतापर्यंत तुम्ही सबस्क्राईब देखील केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला या चॅनलवरती भेटत राहतील. तर भेटूया मित्रांनो पुन्हा नवीन एखाद्या अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.